अ तुम्हाला सांगतो, बायाचा आवडती सिरियल संपते.
कोणती?
माय नवऱ्याची बायको. चला आता मी माया कीर्तनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो, कारण आता पंढरीनाथ महाराजांचे सुद्धा वर्णन झाले आहे न तुमच्या सगळ्या लोकांचे सुद्धा वर्णन झाले आहे, म्हणून मी माया कीर्तनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. पण माया कीर्तनाचा कार्यक्रम सुरू करण्या अगोदर मी तुम्हा लोकांना सांगून देतो रे बाबा. काय बाप्पा आली बाप्पा आजी आली का हो आजी तू? जिथं जागा भेटते आता तिथं बस. हो, कारण आता काही इथं जागा हाय नाही. पाय बरं आपल्या नातींचं कीर्तन ऐकायला आली. किती वाजले आता?
नऊ नऊ सव्वा नऊ झाले ना? दहा.
दहा वाजून राहिले का? तरी विचार करून राहिली का एवढ्या बाया कीर्तनात आल्या कशा?
बापा काऊन
बरोबर आहे, आता बायाच्या आवडते सिरियल संपते.
आवडती सिरियल कोणती?
हा हो ना टकले आप्पाजी, तुमच्या टकलं लई चमकून राहिलं बाप्पा.
अरे
अ तुम्हाला सांगतो, बायाच्या आवडती सिरियल संपते.
कोणती?
माय नवऱ्याची बायको. अजून ते कोणतं बाई तेरा मेरा नाता कोई, हो अजून ते तारक मेहता का उलटा चष्मा. हे संपल्याशिवाय बाया काही घराच्या बाहेर निघतच नाही.
हो ना.
हो लय हुशार आहे आजकालच्या बाया. या गोष्टी संपल्याशिवाय बाया काही घराच्या बाहेर निघतच नाही. पण मला आनंद आहे का तुम्ही सगळ्या बाया एवढ्या संख्येत इथं आले. पण माया कीर्तनाचा कार्यक्रम चालू करण्या अगोदर मी तुम्हा लोकांना सांगून देतो रे बाबा का माया कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये मेल्या मुर्द्या वान बसाच
नाही.
पाय. आता ते पोरग कसं बसलं हाय, म्हणजे कसं बसलं ते माहितीये का तुम्हाला?
कसं कसं?
हे असं असं वाटते बापा जसं काही खालून याले कोण स्टो लावला आणि वरतून चहा शिजून राहिला. बापू आता तूच मला सांग. ए बापू, अरे ऐकता माझी गोष्ट तर ऐक, मला एक गोष्ट सांग, तू जेवण करता करता हागाले बसल्यावानी बसतो का?
नाही
सांग, बसते का? नाही बसत.
नाही.
मग इथं कीर्तनाचा कार्यक्रम चालू आहे का नाही? पाय बरं हे सगळे जण कसे चांगल्यानं बसले, मग तू काय असं हागाले बसल्यावानी बसला होता? चांगल्यानं बसायचं, कीर्तनाचा कार्यक्रम चालू आहे. लहान लहान पोरांना तुम्हीच मला सांगा रे, गाई नजर शेण दिलं, गाई नजर.
शेण दिलं
तुम्ही लहान आहे का? लहान लहान पोरं किती हुशार आहे, पापर किती जोर आहे त्याच्यात. म्हणा रे गाई नजर.
पावर किती पावर आहे. अ लई आलू भात गिलू भात लई खाल्ला वाटते. हा काय झालं बापू? मटनची भाजी खाल्ली का रे? जाऊ द्या. मग मी का म्हणतो का गाई नजर शेण दिलं, गाई नजर ते आपण ना एका मिनिटात उचललं का त्याला खालून माती लागते.
शेण दिला.
लागते का नाही लागत? लागते ना. तेलाच्या कारखान्यामध्ये काम करणाऱ्याच्या अंगातल्या कपड्यावर तेलाचे डाग राहते. राहते का नाही? राहते ना. का वा आजी आता तू का म्हणते त्याला आपल्या वावरामध्ये पराठ्या वेचायला जाते
अव पराठ्या नवे ना ते कापूस होय ना.
का वय? कापूस वय का? तुम्हाला कसं माहित?
मी लहानपणी जात होतो,
तुम्ही कधी वेचायला गेलते?
माई आई नेत होती मले,
कधी?
अशी कडीवर नेत होती.
का वय वा आजी ते कापूस वय का पराठ्या वय? या लोकांना काही जेवण नाही केलं का रे? सांगा ना, कापूस वय का पराठ्या वय? कापूस. तर तुम्ही कापूस वेचायला जाता तर तुमच्या अंगातल्या कपड्यावर कापूस चिपकते का नाही? साधं त्या म्हशीचं गाईचं दूध धुणाऱ्याचा ढर ढर त्या म्हशीवानी वास येते. येते का नाही येत? येते ना. मग मला सांगा, आयुष्यभर जीवनभर भजन कीर्तन करून समजत नसन कीर्तनात कसं बसाव, भजनात कसं बसाव? मग आपण त्या म्हशीलाही माग हाव का नाही? मी नाही सांगत, तुकडोजी महाराज सांगून गेले. काय सांगून गेले की व्यवहार न कळतो ज्याला, व्यवहार न कळतो ज्याला, परमार्थ कशाला त्याला.
परमार्थ कशाला त्याला, परमार्थ कशाला त्याला, व्यवहार न कळतो ज्याला, व्यवहार न कळतो ज्याला, परमार्थ कशाला त्याला, परमार्थ कशाला त्याला.
मला सांगा लहान लहान पोरांनो, तुम्ही लोक हार्डवेअरच्या दुकानामध्ये गेल्यावर तेलाचं पॅकेट मागता का? तेलाच्या हा सिमेंटच्या दुकानामध्ये गेल्यावर तुम्ही लोक तेलाचं पॅकेट मागता? तर मग मी का म्हणून राहील, हार्डवेअरच्या दुकानामध्ये गेल्यावर तुम्ही लोक एक किलो तेलाचं पॅकेट मागता का? नाही मागत. का किराण्याच्या दुकानामध्ये गेल्यावर सिमेंटची बोरी मागता? मागता का? नाही मागत. काऊन नाही मागत? मागायला पाहिजे. काऊन नाही मागत? किती हुशार आहे रे बापू ते पोरग. त्याले बरं चाललं ना माहित आहे, कारण तिथं ते वस्तू भेटतच नाही. आता तुम्ही लोक इथं सगळे येऊन बसले, काऊन येऊन बसले? कारण तुम्हाला माहित आहे इथं देवाचं नामस्मरण होणार आहे, म्हणून तुम्ही सगळे इथं येऊन बसले. तुम्हाला माहित आहे इथं तुम्हाला संतांचे महापुरुषांचे विचार ऐकायला भेटणार आहे, तुमचं मनोरंजन होणार आहे, म्हणून तुम्ही सगळे इथं येऊन बसले. मग इथं चांगल्याने येऊन बसा लागन का नाही?
का रे बापू, तूच मला सांग, चांगल्याने येऊन बसा लागन का नाही? मला सांगा साधं, उद्या जाऊन या पोराचं लग्न झालं, हो बनियन गिनियन खासच घातली म्हणा यानं, नाही बरोबर आहे, गरमी होते का नाही रे आजकाल, बरोबर आहे. समजा उद्या जाऊन या पोराचं लग्न झालं तर तुम्ही याच्या लग्नात चड्डी बनियनीवर जाणार आहे का? काऊन नाही जाणार आहे? कारण तिथं पोरी येणार आहे, बरोबर आहे का? हो म्हणते कसं, कारण तिथं तुम-, तुम्हाला सगळे लोक पाहणार आहे, सगळ्या लोकांची नजर तुमच्यावर राहणार आहे, सगळ्या लोकांची नजर तुमच्यावर राहणार आहे. तुम्हाला माहित आहे तिथं कॅमेरामॅन वाला दादा राहते, तो फोटो काढते करून, नाही का? म्हणून चांगल्यानं जात.